2-3 दिवसापूर्वी हल्ला झालेला.
हल्ला झालेली मंडळी उभे राहिले.
हे काय याच्यावर हल्ला झाला होता. त्याची मंडळी आणि तो ते चालला होता दोघांवर. अजून हे काय त्याच्यावर पण झाला होता. अजून कोण आहे? हा.
शुक्रवारी.
नाव सांगा, नाव.
संतोष बनसीधर गीते. शुक्रवारी 6:30 6:45च्या दरम्यान घरी चाललो होतो गाडीवरती, तर अचानक झेप मारली गाडीवरती आणि माझ्या मांडीला पंजाने हे केलं आणि मंडळीला दात घुसले.
डायरेक्ट धरलं होतं.
तीन दात घुसले तिच्या याच्यावरती.
ठीक आहे. डुमरे साहेब, परिस्थिती गंभीर आहे. बिबट्याचा बंदोबस्त होत नाही. वन विभाग बिबट्या पकडतं, ते माणिकडोहला नेलं असं सांगतं. प्रत्यक्षात काय होतं तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. तुमची मागणी काय?
गेली 2 वर्ष ह्याच जागेवर त्याच ठिकाणी जवळजवळ 9 ते 10 हल्ले त्या ठिकाणी झाले आत्तापर्यंत.
काही गंभीर स्वरूपाचे काही जे झालेत ना, ते फक्त बुवा असे झेप टाकून.
वन विभागाने वन विभागाने आत्तापर्यंत त्या ठिकाणी एक दोन वेळा पिंजरे लावले, पण त्यामध्ये नरभक्षक जो काही बिबट्या आहे तो काही अडकलेला नाही. आत्तापर्यंत दोन तीन छोटे छोटे बिबटे त्या ठिकाणी अडकले आहेत. एक बाबीत मळ्यात, एक पाथरटवाडीमध्ये, असे दोन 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 तीन तीन वर्षाचे बिबट त्या ठिकाणी अडकलेले आहेत. परंतु जो काही मेन जो मादी हल्ला करते ती मादी अजून जेरबंद झालेली नाही आहे. आणि जो पिंजरा लावतात त्याच्यात जे भक्ष्य ठेवायला पाहिजे ते वन विभागाने ठेवायला पाहिजे. वन विभाग शेतकऱ्यांना सांगतं की तुम्ही मेंढरू बकरू काय आणायचं ते आणून द्या, पण एकही शेतकरी असा नाही का तो त्या शेता ठिकाणी ते बकरू किंवा मेंढरू ठेवायला तयार होत नाही. आणि मग त्या ठिकाणी वन विभाग पिंजरा आणून ठेवतं आणि त्याचा काही उपयोग होत नाही. तर वन विभागाला आमची एवढं म्हणणं आहे की ज्यावेळेला तुम्ही पिंजरा लावशाल त्यावेळेला तुमचं म्हणजे शासनाचं त्या ठिकाणी भक्षक तुम्ही त्या ठिकाणी ठेवा. म्हणजे कसं आहे, त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकला जाईल आणि बराचसा या ठिकाणी जवळजवळ सगळे हे शेतकरी त्या ठिकाणी राहतात, जाणं येणं त्याच ठिकाणावरून त्यांचं आहे. संध्याकाळ झाली का त्यांना गावात येणं आणि जाणं मुश्किल झालेलं आहे. प्रत्येकजण भयभीत झालेला आहे. तरी याच्यावर शासनाने, वन विभागाने त्वरित त्या ठिकाणी जास्तीत जास्त पिंजरे लावून त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केली पाहिजे. जायला यायला त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही. जी जी शासनाला व्यवस्था करता येईल ती तातडीनं त्या ठिकाणी करावी अशी सर्व शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची मागणी.
डुमरे साहेब, वन कर्मचाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कोंबडी ठेवतो, परंतु ती कोंबडी चोरी पण जाते.
लॉक करायचं.
त्या ठिकाणी मोठं लॉक लावायचं त्यांनी, काय त्याला एवढं विषय काय?
आणि शक्यतो
आणि असं काही शक्यतो हा कोंबड्याने काही वाघ त्या ठिकाणी येत नाही.
कुत्रा ठेवा, बकरी ठेवा.
बकरी शक्यतो मेंढरू किंवा बकरूच ठेवलं पाहिजे.
पण तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी सांगितलंय की वन खात्याने सगळी व्यवस्था करायची, म्हणजे कोंबडी असेल, शेळी असेल, मेंढरू असेल.
हो, तेच आमचं म्हणणं आहे.
सातपुते साहेबांनी पण सांगितलंय की ही व्यवस्था आम्ही करणार आहे, शेतकऱ्यांनी व्यवस्था करायची नाही.
शेतकरी देणार नाही.
अहो पण हे फक्त म्हणण्याजोगं झालं, प्रत्यक्षात सत्यात उतरलं पाहिजे ना ती.
आतापर्यंत एकदाही पण ठेवलं नाही प्रत्यक्षात. इथे ठेवलंय का शासनाने? तिथे ठेवलंय एकदा पण नाही.
हा,
पिंजरे असेच मोकळे आहेत.
पिंजरे मोकळे आहेत, पिंजऱ्यातून गवत डोक्यावडलं बाहेर आलेले आहेत. माझ्याकडे फोटो आहेत त्याची, व्हिडिओ आहेत. हा, अजिबात नाही, जे बोलतात ते अजिबात करत नाही.
हा, ते होत नाही, सत्यात येत नाही.
सगळ्यात अगोदर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे ना, कुठलंही सहकार्य करत नाही. कर्मचारी कमी आहेत, जे मोजके कर्मचारी आहेत ते बिचारे रात्रंदिवस काम करतात, पण तिथून पुढचे वरचे अधिकारी अजिबात काम करत नाहीत. त्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः रस्त्यावर उतरा. काय हाल आहेत शेतकऱ्यांचे, ग्रामस्थांचे, महिलांचे आणि शाळेतल्या मुलांचे, ते पहिले तुम्ही जाऊन पहा. नुसतं खुर्चीवर बसून काही कुठला आदेश सोडू नका आणि सोडला तर तो पाळला गेला पाहिजे.
सकाळी 6, 7, 7, 7:30 वाजेपर्यंत मुलं क्लासला यायला सुद्धा घाबरतात.
7 वाजता.
हा, 7 वाजता बिबट्या दिवस सकाळी तिथे त्यांना.
सर्व समाज म्हणजे वाडी वस्तीतील सर्व समाज आहे ना हा दहशतीमध्ये जगतोय.
हा,
शासनाने, केंद्र शासनाने सर्व वाघांचं, सर्व बिबट्यांचं आहे ना अतिशय योग्य रीतीने पूर्ण बंदोबस्त करून अभयारण्य, भारत सरकारचं अभयारण्य आहे ना, तिथं ते सगळे बिबट्या गोळा करावे आणि तिकडे नेऊन ठेवावेत आणि त्यांचं संगोपन करावे.
या ना, बरेच माणसं आहेत तिथे. इथं वन विभागात हो, वाणी साहेब
इथं यांचं मानवी वस्तीमध्ये त्याचं काही गरज नाहीये.
मला काय म्हणायचंय, जर बिबट्या पाणी पिण्यासाठी
इथं.
येऊन जा फक्त, जाऊन काय नाही.
आणि काहीतरी शिकार करण्यासाठी तो जर मानवी वस्तीत येत असेल तर त्या बिबट्याची फॉरेस्ट डिपार्टमेंटने खाण्याची पिण्याची व्यवस्था फॉरेस्टमध्ये करावी.
हा, येऊन लगेच जाऊ दे, काय नाही.
त्या फॉरेस्टमध्ये जर त्याला मुबलक पाणी मिळालं, मुबलक जर खायला मिळालं तर तो कशाला मानवी वस्तीत येईल? याचा अर्थ असा का फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काम चुकीचं आहे. त्यांना जर बिबट्या पाहिजे ना, त्याची व्यवस्था त्यांनी तिकडे केली पाहिजे. आमच्या शेतामध्ये कशाला पाहिजे, रस्त्यावर कशाला पाहिजे? त्याची व्यवस्था योग्य पद्धतीने फॉरेस्ट डिपार्टमेंटनी शासनाच्या माध्यमातून तिकडे करावी. आणि पुन्हा जर असे प्रकार घडत राहिले तर मग मात्र आम्हाला काहीतरी कठोर पाऊल उचलावं लागेल.
शेतकरी पाणी भरायला गेला तरी दिवसाही त्याला दिसतोय आणि मग त्याच्यामुळे शेतकरी पाणी भरायला सुद्धा जायला घाबरायला लागलेला आहे. बाया खुरपणीसाठी कांद्यामध्ये जायला घाबरतात. मग शेतकऱ्याच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत.
मजुरीची माणसं कामाला येत नाही.
मजुरीची माणसं कामाला येत नाहीत. शेतकऱ्यांनी करायचं काय आता, असं झाला विषय.
आणि आम्ही वारंवार एक मागणी यांच्याकडे केलेली आहे, ज्या ज्या ठिकाणी दाट झाडी आहे, मानवी वस्ती कमी, त्या त्या ठिकाणी आम्हाला स्ट्रीट लाईट द्या, सौर दिवे द्या. मी स्वतः त्याचा 7 ते 8 वर्ष पाठपुरावा करतोय, एकाही पाठपुराव्याला मला यश आलं नाही. का? निधी नाही. अजून 2 महिने थांबा, अजून 4 महिने थांबा, कर्मचारी बदलून जातो, अधिकारी बदलून जातो. आम्ही किती पाठपुरावा करायचा त्या गोष्टीचा आणि कशासाठी करायचा? फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे निधी नाही आहे का? जर त्यांचे वन्य प्राणी आमच्यावरती येऊन जीव घ्याना हल्ला करत असतील आणि त्यांच्याकडे त्यासाठी जर सुखसुविधा नसतील तर ते वन्य प्राणी पाहिजेत कशासाठी? काय त्या बिबट्याचा फायदा आहे आपल्यासाठी?
जर शेती करू शकलो नाही तुम्ही, आम्ही खाणार काय? जर पोरं शाळेत गेली नाही तर काय आपल्या या शासनाचं किंवा सरकारचं, भारताचं भविष्य आहे? ती मुलं शाळेत गेली पाहिजेत, शिकली पाहिजेत, शेतकरी जागला पाहिजे. त्यामुळं या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आज जी काय आज इथं आम्ही जे काय बसून आंदोलन करतोय हे गांभीर्याने लक्षात घेऊन त्याच्यावरती वेळीच तोडगा काढला पाहिजे.
बिबट्यांना काय गोळ्या घातल्या पाहिजे?
अहो, गोळ्याच घातल्या पाहिजे. तो जर माणूसच माणसाची हत्या होते, माणूस मरतो.
काही उपयोगच नाही
माणसाला जीव नाही का? प्राण्याला, आपल्या जे पाळीव प्राणी आहे त्याला जीव नाही का? हा? या वाघालाच पण जीव आहे का?
अहो, एखादा बिबट्या जर आम्ही मारला तर आमच्यावर पाहिजे तेवढे गुन्हे दाखल होतील.
सरकारने परवानगी द्यावी.
परवानगीच द्यावी बिबट्या मारायला.
शासनाने भक्षक प्राण्याला संरक्षण दिलंय.
नाही नाही ज्यावेळेस सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस फॉरेस्ट खात्यामध्ये
साहेबांना साहेबांसमोर व्हायला लागत होतं. मग
त्यांची जबाबदारी ती यायची.
हो वाणी साहेब, ज्यावेळेस सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस फॉरेस्ट खात्यामध्ये जर कधी गेला किंवा अतिक्रमण त्याच्याकडून झालंच तर ही त्याच्यावर केस करतात, कारवाई केली जाते. मग त्यांचा बिबट्या आमच्या शेतामध्ये काय कामाचा?